आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. दाखल असलेल्या गुन्ह्यात कारवाई टाळण्यासाठी लाचेची मागणी करणाऱ्या पोलीस उपनिरीक्षकाला सेवेतून बडतर्फ करण्यात आले. तानाजी शेगर असे या पोलीस उपनिरीक्षकाचं नाव आहे. पुणे पोलीस आयुक्तालयातील चंदननगर पोलीस ठाण्यात ते नेमणुकीस होते. या प्रकरणी सतरा मे रोजी चंदननगर पोलीस ठाण्यामध्ये भ्रष्टाचार प्रतिबंध कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. एसीबीच्या या कारवाईनंतर पुणे पोलीस दलामध्ये एकच खळबळ उडाली. महावितरण विभागात काम करणाऱ्या एका चाळीस वर्षीय व्यक्तीने एसीबीकडे तक्रार दिली होती. तक्रारदार व्यक्तीविरोधात चंदननगर पोलीस ठाण्यात मीटर चोरीचा गुन्हा दाखल असल्याचं शेगर यांनी सांगितले होते. या गुन्ह्याचा तपास आपण करत असून पुढील कारवाई टाळण्यासाठी पाच लाख रुपये लाचेची मागणी केली होती. तक्रारदार यांनी इतके पैसे देणे शक्य नसल्याचं सांगितल्याने तडजोडी अंती तीन लाख रुपये ठरले होते. त्यानंतर तक्रारदार यांनी एसीबीकडे तक्रार दिली होती. त्यानंतर एसीबीने केलेल्या तपासामध्ये शेगर यांनी लाच मागितल्याचं निष्पन्न झाले. त्यानुसार त्यांच्या विरोधात चंदननगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर शेगर यांना एकोणीस मे रोजी निलंबित करण्यात आले होते. दरम्यान हडपसर विभागातील सहाय्यक पोलीस आयुक्त या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करत होते. चौकशी कामी हजर राहण्यासाठी वेळोवेळी शेगर यांना समाजपत्र बजावण्यात आले होते. मात्र जेव्हा जेव्हा समाजपत्र घेऊन कर्मचारी गेला तेव्हा तेव्हा शेगर हे घरी हजर नव्हते. त्यामुळे एकतर्फी चौकशी होऊन त्यामध्ये शेगर हे दोषी आढळले. त्याशिवाय शेगर यांच्याकडे असलेल्या तपासाच्या गुन्ह्याची त्यांनी हलगर्जीपणा केल्याचं निष्पन्न झाले. अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम पंचवीस आणि सव्वीस मधील तसेच भारतीय राज्यघटना तीनशे अकरा दोन ब अन्वये मिळालेल्या अधिकाराचा वापर करून पोलीस उपनिरीक्षक तानाजी शेगर यांना शासकीय सेवेतून बडतर्फ केले आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.